नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आलेली आहे. जाहीर सूचना कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी. आशिया खंडातील सर्वात मोठी कांदा मार्केट असलेली lasalgaon बाजार समितीकडून एक महत्त्वपूर्ण सूचना महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी येते आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात, अत्यंत जाहीर महत्त्वाची सूचना आहे. कांदा भावासंदर्भातील अपडेटसुद्धा आपण पुढे बघणार आहोत आणि काय सूचना आहे काय नाही सविस्तर जाणून घेत आहोत. स्क्रीनवर जसं की तुम्ही या ठिकाणी बघत आहात, जाहीर सूचना सर्व शेतकरी बांधव व संबंधित मार्केट घटकांना जाहीर करण्यात येते की शुक्रवार दिनांक 12 एप्रिल 2024 रोजी पासून lasalgaon मुख्य मार्केट यार्डातील कांदा या शेतमालाचे लिलाव पूर्ववत सुरू होत आहे. तरी शेतकरी बांधवांनी आपला कांदा हा शेतमाल lasalgaon मुख्य मार्केट यार्डावर विक्रीस आणावा ही विनंती. सभापती, उपसभापती, सचिव, सर्व सन्माननीय सदस्य मंडळ, कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon या ठिकाणी, जिल्हा Nashik या ठिकाणी महत्त्वाची सूचना येते आहे. महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी अत्यंत लाईव्ह अपडेट येते आहे. तर ही सूचना आहे कारण की कांदा या ठिकाणी हमाली तोलाई लेव्ही या प्रश्नावर कांदा मार्केट बंद होतं आणि पुन्हा एकदा ते 12 एप्रिल 2024 पासून मुख्य मार्केट यार्डावर कांदा या शेतमालाचे लिलाव पूर्ववत सुरू होणार असल्याची महत्त्वाची सूचना जारी केली आहे. ही लाईव्ह अपडेट होती, तुमच्यापर्यंत पोहोचली. यानंतरच्या व्हिडिओमध्ये जी काही बाजार समिती चालू राहतील त्यांच्या लाईव्ह अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचल्या जाणार आहे. त्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत, तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका माहितीपूर्ण अपडेट्स. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.